होय हो ताई, मी ना घर साफ करत होते त्यावेळेस मला बापूंचं ना पासबुक भेटलं.
हा हा,
अहो त्याच्यावर पन्नास पन्नास हजाराच्या पेन्शिली दाखवत्या आणि मग जातात कुठं?
काय पन्नास हजार?
मग तुम्हाला बी माहित नाही?
मलाही माहित नाही, किती खोट सांगतात आपल्याला.
अहो पण आता मी तरी आता लग्न होऊन आले एक दोन महिने झालं, पण तुम्ही तर जुने आहे ना, तुम्हाला कसं पत्त्या नाही?
म्हाताऱ्याने कधी कळूच दिलं नाही.
अरा रा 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 र म्हणजे ही म्हातार लई चालू दिसतय.
हा, काही आणायचं म्हणलं घरात, काही करायचं म्हणलं, नवीन वस्तू घ्यायची म्हणली तर म्हातारा म्हणणार पैसेच नाहीत.
नाही हा, आणि काय डाय करण, काय मिशा काळ्या करण, हा नटतय बी मरणाचं म्हातार.
हा, मला काय वाटतंय माहितीये का, कुणीतरी पटवली वाटतं.
हा हा लपडच असणार आहे त्याच्याशिवाय एवढं म्हातार.
हा, त्याशिवाय नाही.
अगं म्हातार चाळ लागलंय म्हाताऱ्याला.
हा, मला तेच वाटतंय.
हा मग मला सांगा, सासू जाऊन तरी किती वर्ष झाले असतील?
अगं लय वर्ष झाले माझं लग्न झालं आणि लगेच एका वर्षात सासू गेली. आता तेव्हापासून मीच सांभाळते ह्यांना, पण कधी कळू दिलं नाही त्यांनी.
म्हणजे हा मग तुमच्या नवऱ्याला पण कसं कळलं नाही बरं की ह्यांच्याकडे पैसा आहे म्हणून?
मला वाटतंय विचारावं ह्यांना माहिती का नाही.
आपण एक काम करू, ह्यांनाच बोलवून घेऊ.
हा,
पण कुठे गेले ते? अगं बाई आले आले आले, यायला लागले, जाऊ दे इकडेच यायला लागलेत.
ओ या इकडे इकडे या.
कुठे गेलता हो?
बसा.
रानात इकडे तिकडे गेलो, मोटर काढीत होती एक बोरची मोटर काढीत होतो.
हा अहो तुम्हाला एक गोष्ट सांगायची.
काय?
काय?
आज मी ना कपाट साफ करत होते,
हा,
हा
त्यावेळेस बापूच्या ना एक पासबुक भेटलं मला, आणि त्याच्यावरती पन्नास
हा,
पैसे सापडले काय?
पन्नास पैसे कुठं,
हा.
ऐका ना पुढचं, मध्येच बोलणार.
पन्नास पन्नास हजार रुपयाचे हे होत छापलेलं. मग त्यांची पेन्सिल तिथे जाते कुठं पन्नास पन्नास हजार रुपये
पन्नास हजार रुपये पेन्शन आहेच बापूला.
आणि होय हो, तुम्हाला
हं?
हाय ना?
हा
तुम्हाला पण माहित नाही काय पन्नास हजार रुपये पेन्शन?
अरे म्हातारच बघत आहे सगळं, आपण का पैशाच बघतोय काही?
म्हणजे तुम्हाला काय यातलं माहितीच नाही होय?
हा, मला नाही माहिती.
ना, पन्नास हजार पेन्शन आहे मला माहिती आहे.
ती आहे, पण आता सांगितल्यावर ती करते ना.
आणि तुम्हाला माहित होतं मग तुम्ही बोलले का नाही?
ते आपण विच- पण आपण काय काय विचारत बापू काय करतात काय नाही, असतं
हा,
अहो पण विचार
त्यांच्या खात्यावर.
बघा आता.
करायची गोष्ट आहे, म्हातारपणात एवढे पन्नास हजार रुपये लागतात कुठं? बरं चला कुठं लपवून.
पण असते ना खात्यावर,
हा
ठेवीत असन जपून तसंच.
खात्यावरच असन, कुठं जाणार आहे तवा?
आणि मग आपण घरात काही मोठी वस्तू घ्यायचं म्हणलं का बरे नसतात पैसे.
हा अहो
हा,
हा, हे तुम्हाला काय कमी पडून देतात का?
त्या अहो त्या दिवशी मी फक्त म्हणलं मला पाचशे रुपये द्या, पोराची फी भरायची ट्युशनची.
अहो, कमी पडायचा नाही विषय.
नाही बाई माझ्याकडं. मग कुठं जाते तर पैसे?
हा,
मला तर वाटतंय तुमच्या बापाने बाय ठेवली.
ए यार काय बोलता तुम्ही?
हे अरे ह्या वयात तसं करीन वय रे म्हातार.
अहो मग एवढे पैसे जातात कुठं?
मग पैसे अहो नाच
पैशाचं पण जाऊ दे, पैशाचं जाऊ द्या, एवढे नवीन नवीन कपडे, त्या सलून मध्ये जाऊन केस काळे करायचं, हे काय?
पैसे जातात काय ते असतील बँकेतच.
हा, कशाला लागतंय?
अरे म्हाताऱ्याला पहिल्यापासून नाद येत, नाद येत नटण्याचा जरा.
अरे आई
अहो पण मी त्या दिवशी जे ट्युशनला पैसे मागितलेले तुमच्याच पोराला मागितले होते ना.
अ यार काय बडबड चालली?
हा
पाहिलं का
अहो काय
काय सांगू नाना
काय म्हातारं काय
नाना, बसा ऐका जरा आता काय झालंय.
तुम्हाला, एक एक तर आहे आमच्या घरामध्ये.
काय झालं म्हाताऱ्याची? काय आता म्हातार
बसा तुम्ही.
हो इकडे या नाना,
अहो
म्हातार दुखत काय?
इकडे
घर साफ
म्हाताऱ्याचं दुखत नाही.
म्हाताऱ्याचं काही दुखत बिखत काही नाही.
घर साफ करत होते मी,
म्हातारं काय करतंय, पन्नास पन्नास हजार काढतंय या म्हणत्यात, आणि काय करतंय काय नाही.
अहो काढतय नाही
म्हाताऱ्याला पेन्शन पन्नास हजार येईन.
पन्नास हजार रुपये पेन्शन आहे.
हा
म्हणजे तुम्हालाही माहित होतं का नाना?
ते काय
म्हणजे अख्ख्या गावाला माहिती ना, आम्हाला माहिती नाही.
बसा आता, घरात असून आपल्याला माहित नाही.
काय ते नोकरी केली काय बाबा
बापूने आयुष्यभर का हे केलं, नोकरी केली म्हणल्यानंतर मिलिटरीत होतो म्हणल्यानंतर हे असणारच ना.
अरे बापू आहे आता जाणते मग आज मित्र आहे ना.
अहो जाऊ द्या, पण पन्नास हजार जाते तर कुठं? त्या दिवशी मी पोराची ट्युशनला फी, यांचं
हा
मला आहे माहित पण मी नाही सांगणार.
पोरग ट्युशनला आहे.
बरं मी काय म्हणतो नाना, जाऊ दे, त्यांचे त्यांचे
खरं काय
म्हणजे काय आहे
आहेत ना.
ना ना मला असं वाटतंय आमच्या सासऱ्याचं लपड आहे.
काय त्यांचं बाहेर? हा
हाय काय खरं आहे का?
त्या वयातलं करीत
हे
हा
असतो बाप आमचं असं? हा
हा
ए नाना काही बी नका म्हणू
करतय आणि नाना नुसतंच हसतय, मान हलवतय.
पहिला तर मा काय ए नाना नाही खोटं बोलणार, नाना भरोसा राहू दे जरा.
अरे बाबा, अहो विषय नाही.
खरंच बापूच लपड आहे?
तिने ती दोन मजली इमारत अन दुनिया भानगडी उगाच नाही बांध.
हा
मला तर वाटतं बापाने लग्नच केलंय काय काय करायचं
तो पाया
अहो कुठं बांधली दोन
काय?
पाया पाया.
रुपये दोन मजली इमारत?
त्यांना. ए भाऊ जाऊ दे, केली तरी त्यांनी आयुष्यभर सर्व्हिस केलेली, त्यांच्या पद्धतीने ते जगतात ना.
हा
अहो लाज वाटते
हा एक
अहो वाटते
का थोडी तरी?
नंबर.
हा
आपल्याला मागतात का ते
काहीतरी.
वा वा.
रुपया?
हा तुम्ही कसे बोलतात भाऊजी?
लाज वाटते का तुम्हाला?
अरे पण तुम्ही एक
अहो आता
अरे ए अरे तू गप ना, तुम्हाला
ऐका ना, आपल्याला शेतीतला रुपया नाही मागत ती.
अहो पण दो
लाज वाटायला पाहिजे. त्या म्हाताऱ्या ठेसान जराशी धरून बाड करून सगळ्या गावात लागली.
अहो पण
पाहिलं
अहो ते सगळं जाऊ
ए नाना मोकार कळ
काय कळ
द्या.
टाकून गेलो.
काय अशी खरंय, तू विचारून बघ. आता येईल मग
म्हणजे तुम्ही बोलता ते आहे का खरं?
अहो दोन दोन सुना आहेत की घरामध्ये, शोभत का त्यांना?
मी जातो नाही तर माय होच यायचं खूप आणि ते आल
ए नाना पण ती म्हातारा ठेपण का आम्हाला नाही तर नाही वाजवा आम्हाला.
आपण ती म्हातारी आहे कोण? अहो म्हातारी का तरणी ती तरी सांगा आम्हाला कोण आहे.
तुमच्यापेक्षा भारी.
हा
हा
हा आमच्यापेक्षा भारी?
म्हातारा आम्हाला सरच गेलंय.
हो
अरे देवा.
आईला कसला उद्योग झालाय आता ह्यो.
कसला उद्योग नाही खरं.
आणि मी काय म्हणते, म्हातारीच आहे का?
हं.
लग्न बिग्न झालेलं आहे का नाही?
नाही म्हातारे त्यांच्या वयातली
आणि तिचं लग्न का बरं?
लग्न झालं तिचं.
म्हाताऱ्यासाठी राहिली काय तशी ती बी
तिचं तीन नाही मत अरे ते जुनं प्रेम होत त्यांचं.
हा अरे
असं होत होय.
अयो
आईला हे म्हातारं लय चालू निघालं
देवा,
बरं मी जातो माझ्या खूप भांडीन मानाव सांगू ना.
गाड्या.
सासूला म्हणूनच मारली काय
पण हे खरं आहे का?
नाही तुमचं नाही सांगून घेत
म्हाताऱ्यानी? हा
तुम्ही म्हाताऱ्याला दम द्या, त्याशिवाय म्हातारा जागे येणार नाही. तुम्हाला स्पष्ट सांगतो मी.
ए म्हाताऱ्याला
बापूला आवाज द्या, बापूला आवाज द्या.
हा तुम्ही आवाज द्या.
मानाव सांगू.
नाही नाही तुमचं नाही सांगत.
ए भाऊ
आणि मला काय वाटतंय माहिती का
हा
मी काय म्हणतोय, जाऊ दे मात्र आपल्याला मागत नाही रुपया, आपल्याला
यांच्यात?
अरे जाऊन दे काय बाबा काय
शेती आहे.
अहो काय जाऊ द्या, बाप
अहो
पन्नास पन्नास हजार रुपये.
आहे की तुमचा.
काय जाऊ द्या जाऊ द्या, हे
अरे
हा जाऊ द्या, बापूला आवाज द्या,
तसंच बोलायला लागले.
नानाचं ऐकलं तू, इथं आपल्याला पत्र्याचं घर आहे, त्याने हे केलंय स्लॅब, दोन दोन मजली स्लॅब बांधलाय कवर.
ओ आणि दोन मजली इमारत म्हणत्यात. उठ पहिली आता बोलून आणा तुम्ही, बापूला आवाज द्या.
बा बापूला आवाज द्या.
चल बघा इकडे इथे म्हाताऱ्याकडे चल.
कुठं बघायला जाता आता?
अरे
चला बरं
चला चला.
चला का
आयला तुमचं
काय कार्टेलला सांगा
ओ बापू इकडे
बापू,
कर
इकडे या.
इकडे या तुम्ही.
एवढे डोसात.
एवढ्या डोसात म्हणजे करता काय उद्योग कुंकडचे कुंकड
म्हातारपणात नाही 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 म्हातारपणात काय म्हातार चळ लागलंय तुम्हाला?
ए तू आहे का माझी विचारायला?
आहे का म्हणजे
आहे का म्हणजे
मग
सून आहे मी तुमची.
सुना आहे आम्ही.
ए मग त्या सुनाच्याच पद्धतीने राहायचं, आपल्या पुढे लटवाटवायला करायचं.
अरे जरा सावकाश बोलायला का.
माझ्या जीवावर
आम्हाला ना तुमची एक गोष्ट कानावर आली.
तुम्ही जावा तुमच्या नवऱ्याकडं.
काय नवऱ्याकडे जाती इथं विचारू दे पहिली.
ए काय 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 म्हणले?
बरं बापू, ते काल परवा दिवशी पन्नास हजार काढलेले काय केले?
अहो काल परवा नाही, सहा महिन्यापूर्व, सहा महिन्यापासून.
अरे मागचे खरासले असते ना, आताचे विचारू दे.
अय, एक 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 काय बरं तुझं, तुला काय म्हणायचं?
पैसे कुठं जात्यात, कुठं बाई ठेवली तुम्ही?
तू या तर म्हणजे फार तुमचे हे आले का डोक्यात आता बाई भानगडीन?
आलंय आमच्या कानावर तुमचं
आलं नाही कानावर आलंय.
बरं ठेवली, काय करायचं तुम्हाला?
सगळं.
काय म्हणणं आहे तुमचं?
ओ बाबा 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 बाबा,
काय म्हणणं म्हणजे?
माझ्या हिमतीवर मी कष्ट करतोय, मला पेन्शन आहे, माझ्या पैशावर एक नाही दोन नाही तीन ठेवीन, तुम्हाला काय अडचण?
बाई अगं तीन तीन ठेवील म्हणताय.
अडचण म्हणजे अहो लिके सारख्या सुना घरात आहे त्या, त्याची तरी
अरे तुम्हाला घरात लागेल तेवढं भेटतंय ना, साबण खाणं पिणं सगळं काय पाहिजे का मग?
अहो पण लोकांना तोंड काय दाखवायची आम्ही?
त्या दिवशी
आमचा सासरा तुम्ही म्हणता तीन तीन ठेवील.
तोंड काय दाखवायची लाज नाही वाटत का? मी त्याला चार बऱ्या, अरे चहा झाला का भाकर, या परत या परत, हा मग
बाई आपण देत नाही म्हणतात आणि
कसलं खोटं बोलत्यात.
असं का?
म्हणून बाई ठेवली म्हणतात. बघ आलं आपल्यावरच.
हा
अरे मग तुम्हाला तुम्हाला जर माझी काळजी असती, मी जेवढं तुमच्यावर प्रेम केलं तेवढं तुम्ही माझ्यावर बापासारखं प्रेम केलं असतं तर ह्या भानगडीत
अहो अहो बापू, सासूबाई गेल्यापासून सगळं करत आले ना, आता तुमचं बघत आले सगळं.
काय करता रे? दोन टाइम दोन टाइम भाकर घालता खायला, दोन टाइम चहा, बाकी काय करता तुम्ही मग?
मग अजून काय करायला पाहिजे? हा काय करायला पाहिजे?
मला तर काय वाटतंय माहितीये का बापू,
तुमचं डोकं दुखायला लागलं, डोकं देतो चोळून.
हा हा हा
या बाई पायीच तुम्ही सासूबाईंना मारलं.
हम्म अरे काय
हा तुमच्या
हा
आरोप घेतात
त्याच्यामुळेच मिली.
तसंच असणार आहे,
का?
शे
अरे काय आहे?
तेच सांगते तुम्हाला मी.
यांचं काय चुकीचं आहे? म्हातारं करताय तसं.
काय चुकी?
तू या बायांच्या नादी लागून काही बोलायला लागला.
वाहन काढू काय वाहन? हा
अहो तुम्हाला काय अक्कल आहे का नाही जरा
तुम्ही गप्प बसा
अरे या
तरी?
भाऊजी,
हा
म्हाताऱ्याचं वय राहिले का आता म्हातारी ठेवायचं?
मगाच पासून नुसतं बापूची बाजू घेताय तुम्ही.
नाही नाही, मला तर वाटतंय यांना पैसा मिळतोय काय की
अरे
हा तेच
बापूकडनं.
तुम्ही
वाटतंय मला.
सोन्यासारख्या सोना घरात आणि म्हातारं काय चाळ करतय?
किती काही केलं तर बाप राव मग.
लाकूड काढू दे मला.
काय लाकूड काढू द्या.
अरे तुम्ही तुम्ही बाया माझ्या सोडल्या का तुमच्या बायका?
राव वाटलं रावा, नाही तर निघा हिथनं.
हा नाही तर निघा इथून.
हा अजिबात असलं चाळ म्हातार चाळ आम्ही खपून नाही घेणार.
याला समजून सांगतो का?
हे अरे बाई दर्शन हे
समजून सांगतो का म्हणजे? ए तुम्ही बसा शांत.
घराच्या बाहेर काढ ना,
असं आहे मग.
मी तुम्हाला घराच्या बाहेर काढते.
घराच्या बाहेर. तुझ्या बापाचं आहे कधी?
माझ्याच बापाच आहे,
अरे माझ्या बापाचं आहे, तुझ्या कुठल्या बापाचं आलं ते?
पण माझ्या नवऱ्याचं तर आहे ना.
तुझा नवरा कुठून आलाय?
कुठून काय आहे ना मला त्याशी घेणं.
वरून आला का घेऊन?
मग तुम्ही काय म्हातार चाळ करत बसणार का?
हा
एखादी बाय आणून ठेवचाल आमच्या उरावर, मग काय करायचं आम्ही?
तुम्हाला
जा, मला काय माहिती नाही, तुम्ही निघा इथून.
पुढे या.
तुम्ही जरा हिशोबात.
मला काय माहिती नाही, जावा.
हा
निघा इथनं, निघा.
अरे बा, अरे तुम्ही तुम्ही माझा पगार दाखवू.
अजिबात इथं राहायचं नाही. अजिबात.
आमच्या पप्पाला हात नाही लावायचा.
आ?
पप्पा
काय?
कोणाचा पप्पा?
मग पप्पा
अरे कोण आहे हे उपट तुंबे दोन?
ए, ए, आवाज बघा.
तुम्ही थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट थांबा.
ओ वहिनी शांत बसा.
अरे
वहिनी?
आमचे पप्पा आहेत. वहिनी वहिनी
चालवा नको.
ए, अरे
नमस्ते.
हा
कोणाची वहिनी?
कोण आहे ते?
ए अरे
कुणाच्या
ए,
तुम्ही आमच्या वहिनी तर
अरे आम्ही कधीपासून तुमच्या वहिनी झालो?
ए शांत.
ऐकून घ्या जरा,
शे तुमचे दोन सावत्र भाऊ
हा अरे देवा, बघितलं का?
आतापर्यंत सांगितलं नाही पण बरं झालं मग.
आणि ही बाया, अगं बाई हीच कधी बाया?
ऐकून घे. बया नाही, मी बया
ही आमची मम्मी.
ए लय म्हाताऱ्या विश्वास होता बा का?
ठेवलेली नाही. तुझी सासू होती का तेव्हाच्या आधीपासून लग्न झालेलं आमचं.
सासूचं नाव घेऊ नको बाई. अगं बाई माझी सासू एवढी चांगली होती.
अरे तुमच्या तुम्हाला अडचण नको म्हणून ह्याला तिकडे घर बांधून दिलं, हे तिकडे राहते. ही तुमच्या आईच्या अगोदरची ही.
ऐकलं का? पन्नास हजार कुठं
आईच्या आधीची
हो
जातात? पन्नास हजार कुठं जातात ऐकलं का? गळ्यात बघा.
बरं ही लेकरं कुणाची?
माझे
आता तुम्ही म्हाताऱ्याला जरी घेतलं तर म्हाताऱ्याची पेन्शन मलाच येणार आहे, कारण मी आधीची बायको आहे, पण त्याच्या आईला पटत नव्हते म्हणून दुसरी बायको करून तो तुम्हाला घेऊन राहतो तिकडे.
रेकॉर्ड नसीब समजा शेतीवाडी तुमच्या बी नावावर काही ठेवली करायला पेन्शन सारे इला.
अरे देवा.
फान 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 करतात, सासऱ्याला जीव लावित नाही, काय नाही.
ती ह्यांना
सासऱ्याला जीव लावला नाही.
अरे
आज सासूबाई गेल्यापासून करत आले सगळं मी.
काय करत आला म्हातारा होता का तुमच्याकडं?
इष्टीला दोन दोन वार.
आणि मग कुठं होता?
आता काय?
तुमची कशाने इष्ट आहेत रे?
हा.
अहो, आमचे पप्पा आहेत म्हणलं त्यांच्या नावावरचे आम्हाला असणारच ना.
आईच्या पिठावर रेगुटा.
हा.
खरंय, शंभर टक्के खरंय. वा वा, वा.
अहो नाना, तुम्हाला माहित होत का सगळं हे? हा?
अहो तुम्ही तर म्हणला की
तुम्ही तरी म्हणायचं.
ओ यार, ऐकून घ्या ना नाना काय सांगत
जरा दोन मिनिटं ऐका.
आमचा म्हातारा ठणकला आता.
ए, त्यांनी काय बाया ठेवलेली नाही, ती तिची लग्नाची हे दोन पोरं आहेत.
लग्न केलेलं आहे ते. मग
एवढंच होतं का त्यांनी तुमच्यापासून या गोष्टी चोरून ठेवल्या होत्या.
नको भांडणं किरकिरी.
तेव्हा म्हणला उद्याच्याला भांडणं किरकिरी होत्या आणि लग्नाला प्रॉब्लेम येईल म्हणून त्यांनी बाजूवर तुम्हाला अडचण काय, त्यांना बी तिकडे दहा एकर जमीन घेऊन दिली, तुम्हाला इथं दहा एकर जमीन आहे.
मग?
फक्त एवढंच आहे का तुम्हाला पेन्शन नाही, तुम्ही दोघं करते तर अजून यांचे लग्न काय
ना.
अहो म्हणजे त्यांना दहा एकर पण आणि पेन्शनही त्यांना. मग आमच्या नवऱ्यांनी काय करायचं?
त्यांना एक- प्रत्येकी दहा दहा एकर आहे, या दोघांना आहे.
आम्हाला लागले म्हणजे काय झालं?
कळतंय का बापाने काय उद्योग घातलाय?
आणि घ्या अजून बाजू त्यांची भाऊजी.
केलंय उद्योग म्हणलं.
हो वहिनी, तुम्हाला दहा दहा एकर आहे, आम्हाला फक्त दोघांच्या दहा दहा नाही, तुमच्यात बी हिस्सा देऊत आम्ही.
तुम्हाला मग हिस्सा भेटतो.
आता नाना तर म्हणले दहा दहा एकर दोघांना आहे.
दहा एकर दोघात आहे.
दहा एकर दोघात आहे. तुम्हाला दहा दहा एकर सेपरेट
अरे आपल्याला दहा दहा एकर आहे.
सेपरेट आहे. नसीब समजा.
तुम्ही जर नादी लागल्या
मग बास का तुम्हाला झालं ना त्यांच्या आता निम्मे त्यांना.
अरे जाऊ दे मग आता काय नादी लागत त्यांच्या हातात ते द्यायचं.
मला जमत नाही आता माझ्या पोरांना ह्या दहा एकरात हिस्सा पाहिजे.
हा, आम्हाला पाहिजे हिस्सा.
तुम्ही काय डोक्यावर पडला का काय?
आम्ही पेन्शनचं नाव नाही घ्यायचं.
माझ्या सासूला मेलेलीला जाऊन विचारते किती मी लग्न
का बरं नाही घ्यायचं ना?
मग वावर देणार का?
हिस्सा पाहिजे.
ना ना बापाने आधी दहा दहा एकर आमच्या दोघाच्या नावावर केलेली आहे, त्याच्यामुळे हिस्स्याचा यांचा काय विषय नाही.
विषयच नाही.
लागलाय, तू डोक्यात लागलाय.
आणि नको रे वहिनी वहिनी म्हणू मला.
ए, वहिनीचे
वहिनी मला काय
अरे रागुडी चौघ जण गावात निघाले ना तर गाव बाहेर काढतात, प्रेमाने राहा.
हा, आम्हाला मान्य नाहीये.
तू एक काम कर, यांच्या यांच्या बा- या दोघांच्या विरोधात आहे ना कोर्टात एक ही टाकून दे.
नाही मान्य आम्हाला.
हा?
ओ नाना, ओ नाना.
उद्योग होईल कोर्टात जर दावा टाकला.
तू यांच्या दोघात आहे ना
अरे पण नका ना तुम्ही.
जमीन पाठीमागे.
अरे फक्त आपल्याला पेन्शनच नाही नसू दे नसली तर.
गप ना.
अहो गप्प बसा हो, तुम्हाला काय कळतंय सांग जरा समजून.
आता लय तुम्ही नाही म्हणले अरे,
भेट
सांगा राव यांना.
तुम्ही नाही म्हणले तरी आता हे कुणी नाकारणार आहे का?
तू जरा ऐक, शांत हो जरा.
ते काय
पाच एकर नाही घेता यायची, पन्नास पन्नास हजार महिन्याला.
म्हणता का हिला आई म्हणता का सगळे तर राव गोविदान आहे का नाही?
गप रे तू तिकडे होय तू.
तरी- तरी मी पप्पांना म्हणत होतो, ऐका ना.
काय बोलू नको पप्पा बिप्पा हे
अहो मी पप्पांना म्हणत होतो तरी आम्हाला एक बहीण पाहिजे, म्हणजे तिच्या लग्नात आम्हाला गोचिरी लाज
हे- हे किती नंबरचं आहे बापू?
बघा आता ह्या वयात ह्यांना बहिणी.
काय माहिती लेकरं आहेत.
मग पाहिलं का?
काय बघा
कशी ये- येड्याची चाळ आहे, यांच्या काय
येड्याची नाही.
बहिणी पाहिजे ह्यांना
हसून खेळून यायचं काय रे तुमच्या बायकाच्या पुढे चालतंय का?
माहिती का? तुम्हाला माहिती, तुमच्या माहिती कर सांगतो त्याला किती पगार आहे? येडा नाही, येडा नाही ते, पागल बिगल नाही.
नोकरीला आहेत ते.
त्याला दीड लाख रुपये पेमेंट आहे. बाद घ्यावा नका वागू.
दीड लाख रुपये इंजिनियर आहे तो.
होईन एवढ्या दोन महिन्यात. तुमच्या बापाला तरी ऐकतील का ते? ते काही बावळाट बिवळाट काय?
पण हे नाचतोय का असं?
आणि
अगं बाई, त्यांना कधी कुणी भेटलंच नाही घरचं.
ए, एक गोष्ट सांगतो, हिला पन्नास याला पन्नास हजार पेन्शन आहे ना, बरोबर आहे ना? लाख रुपये पगार आहे, मास्तरीने ती डोक्यात लागले तुम्हाला काम खाता येईना.
मास्तर नाही ते.
बाप तुम्हाला जमत आहे का?
ए अरे एक काम करा ना
आई म्हणा.
ऐक.
ऐ,
तुम्ही ऐका, तुम्ही नमतं घ्या.
आपल्याला दमतच घ्यावं लागल.
पाया पडा आई म्हणा, तुम्हाला मी जीव लावल.
पा- पाया पडा, पाया पडा.
जाऊ दे आता. माफ करा आता काय झालं ते. हा.
आता खरं आता काय अडचण आहे का?
नाही नाही काय अडचण नाही.
आता तुम्ही ना आता तुम्ही दुब सासूला म्हणा आम्हाला बी आता बघ तुम्हाला उद्या दोन दोन तोळे आहेत बघ.
बघा कसं आलं ते.
उद्या दोन दोन तोळे उद्या. अरे काय घालता तुम्ही?
आणि आत्या नाही म्हणायचं, आई म्हणायचं. मग काय अजून?
आईच.
ना,
हा.
अरे तिला काय दोन पगार नसले तर काय तिला फरक पडतोय?
काय फरक पडत?
दोन दोन तोळ्याने काय होते? पाच पाच तोळे
आहे का?
हा, पाच पाच तोळे.
तर त्याला पेमेंट आहे.
बाई, माझा लाडाचा दीर.
आता पड पाय.
वहिनी.
हो, वहिनी.
आता पड.
राहू दे राहू दे राहू दे.
वहिनी तुमची एखादी बहीण आहे का हो?
द्या.
लेकरांना माझ्या घरच्यांना
आपण नंतर बघू आता ते.
भेटलं तर त्यांना
बरं जाऊ का आता? लय एकत्र आलं तुमचं कुटुंब.
अजून.
मॅच पेटवलं आणि मीच जायला आलो.
पाहिजे का चहा पाणी काही का?
अरे
चला.
चला.
इथंच राहायचं का सगळ्यांनी आपण आता? हा, मस्त राहू.
हा, हा.
अरे असे चौघ पोरं माझे असे गावात निघाले वाघासारखे.
आता
अरे तू गावातल्या बंगल्याच काय करायचं मग?
जाऊन येऊन
कधी मध्ये राहायला नाही,
नाही, इकडे मी.
नको, नको.
नाही, नाही, ते लागल.
तुम्ही तेवढंच काम करायला का?
अरे मला द्या, मला जरा काम.
अहो, ना, ना,
अरे एक बांगला नाही तिथं.
परत
एक बाग ते पाच गाय आहेत, मला एखादा गाय दे राव.
परत एखादी भेटली तर आपल्या लोक
हा, मला-
काय भाड्याने
म्हणजे आपल्याला बसायला उठायला हो. भाड्याने द्यायला.
आपलं ह्यांना का द्यायचं निघा, तुम्हाला कसला एक गळा?
अरे पण मला एक गाळा द्या ना. अरे मला साड्या दुकान टाकायचं होतं राव तिथे.
नाही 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 नाही
बरं का नाना? तुम्हाला एक गाळा दिला ना, त्या दोघांची लग्न करायचं आम्हाला जा.
दोन सुनाला एक पार्लरचं दुकान आणि एकीला साडीचं दुकान टाकून देते.
हा.
माझी आई घातली मी.
आम्हाला भाडं नका देऊन काय नका, तसा वापरायचा असला तर वापरा.
अरे पोरांनो, एकीला पार्लर टाकून देते आणि एकीला साड्याचं दुकान टाकून देते.
बरं ठीक आहे, तुम्ही व्हा पुढं.
तुम्ही व्हा.
आम्ही पाच मिनिटात.
आम्ही आलो. हा.
नानाला तुम्हाला माहिती का नानाला गाळा कशाला पाहिजे?
काय आला?
नानाच नाही कधी दुःख सांगा. चला आपलं.
बापू, हा, आम्ही आलो. आईला घेऊन जा बापू घरात.
पप्पा
पप्पा चला.
आता बस ना, कवर प्रेम.
ऐक ना ताई, ऐका, आता सगळं दमानं धीरानच घ्यावं लागन.
हा.
आता आपण ह्यांना गोड का बोललोय ते तर तुम्हाला कळलं ना?
हा. हम्म.
कारण की ना आपलं काही चालणार नाही, आपली सासू एकतर मिली, आता ह्यांना गोड बोलूनच लुबडावं लागन.
हा.
आणि ते दोन येडे संडे ते तर काही भोळेत, ते काय असे मोठे, हा त्यांना एक एक पोरगी शोधून देऊ आणि ते पोरगी घेऊ आपल्यातली सगळी, ह्यांना कसे तालावर नाचवू.
लुबडावं लागणार. हा. नुसते नाचत राहतात. हा. तुझी बहीण आहे ना, त्याला बघू, तो सीईओ होणार आहे ना, त्यालाच बघू.
हा हा ना, त्यालाच बघू. हा आणि हा
आणि ऐक, हे म्हणतात ना एका गाळ्यात साडीचं दुकान आणि एका गाळ्यात पार्लर टाकून घेऊ.
हा हम्म हा हा
आपण हे घरात नाही करत बसायचं.
तू कोणची चालली ती?
आपण पण
हा
तू तू कोणचं दुकान करते लावू हे करते?
माझं पार्लर झालेलं आहे.
हा तुझं पार्लर झालेलं आहे.
आणि मी आपल्या साड्यांचं
मग
तो साड्या
आणि
टाकते.
एकी बस आपली.
हा
हा नाही, दोघी मिळून करतोय आम्ही.
हा
हा आणि ऐका,
हा
हम्म.
आता बापूला परत त्या नवीन कोणती बाई म्हणजे आता तिला आता
ती बाई.
सासू
तिला आई
आईच,
म्हणा, सासू बाई नका म्हणू.
माना.
अहो आम्ही तिला गोड बोललोय.
अहो आता म्हणावंच लागणार आहे.
दुकान कोण तीच टाकून देणार आहे ना?
अहो ऐका तरी आमचा प्लॅन
मग
हा हा बर बोल.
काय. आणि ऐका, तिथं जाऊन नको वाचा वाचा लगे बापूचा चमच्या, कळलं का?
हा, आणि बापूला जाऊन सांगू नका.
आता तुडवीनच. हा काय करा, त्यांना गोड
याला दाखव.
हा
बोला काय, आणि त्यांच्याकडनं गोड बोलून आपण पैसा काढू.
काढू.
आणि तिकडं पाच गाळे आहेत, दोन बंगले आहेत, ते दोन बंगल्यांमधला एक बंगला आपल्याला मिळालाच पाहिजे.
हा मिळलाच
त्या
मिळेल मिळेल.
पाहिजे.
म्हातारीला गोड बोला, आई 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 करा.
आप ऐक ऐक तू, मी
आम्ही म्हणतो
हा
काय
आम्ही ना
हा
म्हणते, आता या घरात एवढे सगळे तर काय आपण मावणार नाही.
हा
तुम्ही काय म्हणा,
थांबा थोडे दिवस दम काढा, आपण
हा
नाही थोडे दिवस या घरात आपण नाही एवढे मावायचो.
बांगल्यातच राहायला जाऊ.
आता काय करू, तो बंगला बापूला म्हणायचं आपण बंगल्यात राहायला जाऊ.
बांगल्यात.
हा आणि ते बापू झालाय आता त्या बाईच्या नादी येडा, ते काय आपलं ऐकणार नाही.
येडा
आता बापूलाच गोळात घेऊ.
अरे सोय सोयनी घ्या, तुम्हाला जसं घेता येईल
नाही तर त्या दोन, नाही
तुम्ही लई
तसं.
नाही नाही ऐक,
एकदाच लय मोठा घास घेऊ नका
नाही नाही नाही,
ते
नरड्यात गुतल.
हळू हळूच घेऊ.
दोन येडे आहेत ना, ते दोन येडे त्यांना पटवा आधी का आपण बंगल्यात
हा
ती लागलं आमच्याकडे
जाऊ. हा
हा
आता त्याला काय करू, तुला तू एक बहीण शिकती ना, त्या त्यांना म्हणायचं तू ही बहीण आहे ना
त्यांना पटवा तुम्ही. हा हिची
हा हा
त्याला देऊ.
आणि तुम्ही
एक बहीण आहे.
हा हा हा.
मला एक बहीण
हा
पण काय का म्हणा ना,
हा.
नाही नाही
सासूबाई आणि दीर एक नंबर आहेत.
एक नंबर आहे बाई.
हा.
नाही नाही, खरंय तुमचं.
अगं बाई,
मी कसा मी भोळा आहे असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर सुद्धा ए दादा, तुम्हाला काय वाटलं मी भोळा आहे, येडा आहे, भोळसर आहे, उगाच इंजिनियर झालोय काय?
याची बहीण आहे ना? बर हा.
म्हणजे
तसं नाही भाऊजी, आम्हाला का काय
अहो
हा
म्हणायचंय तुम्हाला?
पप्पांनी ना मृत्यूपत्र लिहून ठेवलेलं आहे की त्यांच्या मृत्यूनंतर कोणी किती काय प्रॉपर्टी वाटून घ्यायची याचा निर्णय सगळा माझा असेल.
काय काय बघा,
आवाज खाली वहिनी, आवाज खाली
काय तुमचा मोठा असून फायदा आहे हो.
बरोबर आहे राहू दे,
वहिनी,
अरे यांनी बरोबर आहे ती.
तुम्ही शांत घ्या जरा.
माग काय करायचं नियोजन याच्याकडे देऊ आपण, असू दे.
ऐका, सगळं माझ्या हातात आहे.
तू इंजिनियर आहे,
तुम्ही जर नीट वागले,
हा बरोबर आहे, बरोबर,
आम्ही काय एवढे
ऐका
हो
शिकलेलो नाही
ऐका,
बरोबर आहे, बरोबर आहे,
असू.
तुम्ही जर नीट वागले तर सगळ्यांचा फायदा होईल.
बरोबर. हा आणि मी आता आता आमचे नवरे एवढे नाही शिकले.
हा चांगलं चांगलंच झालं ना आता. मग
हा
आणि जर नाही ना वागले तर वहिनी सगळं काय
एक काम कर, इथून पुढे आहे ना बर का, तुझ्याच हातात राहू दे सगळं.
कार बरं
हा हा सगळं तुम्हीच बघा, आम्हाला फक्त महिन्याला एक एक लाख रुपये देत जावा.
हा बंगल्याच
एक लाख नाही दीड लाख देतो.
सगळं बंगला बिंगला याच्याकडे जाऊ दे, ह्यो सगळं नियोजन
हा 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 चालतंय.
राहायला जाऊ.
करीन, तुम्हाला काय कमी जास्त आपल्याला तो देत जाईल.
हा
हा.
होय म्हणा ना.
ए, एक काम करू
अरे म्हणतो ना
हा
आपण, इथं थोडे दिवस जाऊ राहू आणि मग गावात जा राहायला जाऊ.
मी, तुम्हीच गप्प बसा ना.
हा
काहीच हरकत नाही.
चार चाकीत आहेच तुला.
आ, आ, आणि हा
तुम्हाला घ्यायची का?
जाऊ.
मला एक काय तुम्ही फक्त माझी एक गोष्ट आहे का, तुम्ही जर नीट वागले
हा हा. काय?
हा
तर तुमचा फायदा आहे, नाही तर सगळं माझ्या घशात आहे.
हा, तुम्ही लय
नाही आता
तू म्हणशील तसं वागतो आम्ही, तू
नरड ताणून,
आहे ना नीटच.
काळजी करू नको.
काय ग?
बरं तुझ्या
तुम्ही
हो,
लग्नाचं काय करायचंय?
तुम्ही दोघे दोघी आहेत ना, नरड ताण नका.
ऐका ना भाऊजी, हिची बहीण आहे, लई सुंदर आहे.
हा माझी एक बहीण आहे, ती पण इंजिनियरच आहे.
हो
माझं लव्ह मॅरेज आहे, तुम्ही त्या विषय सोडून चला स्वयंपाकाचं बघा आणि चहा आणा. आणि मला जेवणाच्या आधी कलिंगड लागतं. दादा तू कलिंगड घेऊन ये
हम्म
हो हो
आणि आईस्क्रीम घेऊन ये. जेवणाच्या नंतर आईस्क्रीम लागतं मला.
बर बर, तिथे गेल्या पैसे
जा.
हा हा चालतंय चाल.
सोड.
अरे काय चालली कवर चर्चा, चला ना आता घरी.
अरे चल सर. काय नाही मम्मी.
अगं बाई आई, काय नाही, अं, जरा हा बोलत होत.
आहे काय नाही, आम्ही ना विचारत होतो त्यांचं खायचं प्यायचं, तुम्ही इकडं.
ये आई,
हा
तशी आई बी लय मायाळू आहे.
हा आई मयाळूच आहे.
हा
आई आम्हाला आता पाच पाच घ- पाच पाच तोळ्याचं सोनं करणार आहेत.
तोळ्याच करणार आहे
लावलं का आशान तो यांना?
हा
करीन ना त्यांना तर काय लागत आहे पाच तोळ्याला, दोन चार महिन्याचा पगार गेला तर.
बर कर बाबा तुझ्या हिशोबाने.
बाई आपली सासू टीचर आहे, टीचर.
टीचर.
वहिनी.
गावात आता आपला मानपान
हा
ओ वहिनी,
असणार.
आपण आता सगळ्या मैत्रिणींना सांगू
अहो
हा टीचर आहे.
आमची सासू टीचर आहे.
अ तुमचा कल्ला बंद करावं, मला भूक लागली.
भानगडीत पडू नको आणि तुला लागेल ना ती
चला.
हा ए, चल चल
यांना सांगत जा.
चल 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 हा.
चल आपण जाऊ, चल चल.